ही काय आहे? या की इकडं. तिकडं कुठं चाललाय?
काय?
गावली का कोंबडी?
कुठे गेली काय माहिती, मी नाही बघितलं.
<laughs> इथं ना आमच्या इथे कोंबडी आलती. इथं आजूबाजूला आसपास घरं नाही ती, आणि जी पण घरं आहे ती त्यांच्यात कोंबड्या नाही त्या, कारण इथं घर आहे ती, इकडं वर घर आहे ती.
आता जवळ त्यांच्यात कोंबड्या नाही. सकाळी जेव्हा म्हणला तुला पाळा लय दिवस झाले कोंबडी खाल्ली नास, कोंबडी खा.
कोंबडी खा म्हणलं मी. तर ही टाकी आहे की नाही आमची, या टाकीच्या कडला ही केळी दिसते त्या बघा, ह्या केळी, ह्या केळी तर खत घातलाय, शेणखत.
त्यात केळी घालते सकाळी.
तर तिथे एक काळ्या कलरची मोठी चांगली 1 किलोची असेल की,
हो, 1 किलो वर असेल.
एक कोंबडी आलती. तर
आमच्या भाच्यानं पळवून लावली.
<laughs> पकडायला लागले होतं ह्यांनी. आता इतक्या दूरनं कुठून आल्या काय माहिती, म्हणून पकडायला लागलं होतं. पण आमच्या भाच्यानं पळवून लावली, म्हणजे ते पण पकडायलाच गेलं समोर.
कुठं तर झाडात बिडात बसली असेल.
गेली असेल आता तिच्या तिच्या घरी.
नाही जात.
नाही जात. भरलं पाणी? तर ही दोन गण कशाला जोडले आता?
डाळिंबाला फवारायचं.
आता दोन्ही जोडून एक कोण एक कोण. मी ट्रॅक्टर चालवणार आणि तुम्ही पप्पा फवारा.
ट्रॅक्टर वळवायचं का?
झाड लय जवळजवळ आहे ते, झाडावर गेली म्हणजे वळवताना लय वेळ लागणार मला, कारण रिवर्स घेऊन वळवायला. तुम्ही कसं जाग्यावर वळवताय ना, मी पण शिकणार आता जाग्यावर वळवायला. मला रिवर्स घेऊन वळवस तर ती तुम्हाला महागाचं गण घेऊन फिरायला लागल, रिवर्सच्या मागं, परत गाडी पुढं जाणार, परत मागं येणार, दोन गण घेऊन.
चालवायला लावायचं आणि आपण दोघं मागं फवारायचं.
पप्पाला येते का वळवायला जाग्यावर? नाही येत तुमच्यासारखं येतंय. तर मग कोणतरी एक जण ह्या दोघातलं ट्रॅक्टर चालवणार आणि मी आणि ह्यातलं एक जण, आम्ही दोघं आता जर वेळेस कसं एकाच गणानं फवारत होतो, पण आता दोन गण जोडले ती, म्हणजे कसं लवकर लवकर होतंय, एकाड एक लाईनीमध्ये घालता येतंय मग परत. अशी आता सिस्टम बनवली आणि आता आम्ही फवारणार आहे. तर मी जेवून घेऊ का? जेवला का तुम्ही सगळे? मी आता बागत ना आल्या, कारण आईला जेवायला पाठवलं होतं आणि मी थोड्या वेळ बायकांबरोबर थांबली होती तिथं. आई आता जेवून गेल्या, आता मी आले. तसं मी सकाळी नाश्ता केलता, मी चहा चपाती खाल्ली होती, आज भूक लागली होती मला.
मी आलो कोंबडी
कोंबडी हुडकून किती हो लालची, हा दुसऱ्याची कोंबडी.
नाही नाही अरे हे तर गेल्या.
आपण चिकन आणूया ना आज. होय, मगाशी पप्पांनी काय जाऊ दिलं नाही यासनी, ये लवकर औषध मारायचंय, जाऊ दे गेल्या तर कोंबडी. मग आता काय झालं, अजून त्यांच्या ध्यानात मी आणून दिल्यावर आता म्हणते ते अजून एकदा कोंबडी बघून येतो. बिचारीचं नशीब आहे हो. हा मी बिन चप्पलच्या आले इकडं काट्यातनं. हो हो
नाही बाबा, लय काटायचं.
हा
काटा लय.
राहू द्या राहू द्या, इथनं वाट नाही.
काटन गावातन झाड लय.
आणि तिकडं गेलती त्या साईडला उडून.
इकडे. मी ना
ती खत खायला येईल की अजून, तिला जर खत आवडलं असेल तर. हे बघा आम्ही केळीची झाडं लावलीत, किती भारी आली ती मस्त. ही आले ती मध्ये आहे ते जास्वंदीचं आले बघा. आता घातलं शेणखत, पाणी दिलं आहे ना हो. इथलं एक झाड गेले, कधी लावताय हो? तिथं इडलिंबूचं लाव्या का आपण? कुठे गेले हो इडलिंबूची झाडं? अहो ती नीट करा की, ती खाऊन जातील जनावरं. ती नीट काटा घाला त्यावर व्यवस्थित. तर बघा इथं इडलिंबूचं बी टाकलं होतं आणि हे बघा इथं झाडं आले ती छोटी छोटी. तर आता ती आम्ही लावणार ह्या ते इथं लावे. मी म्हणते ह्या कडेला लावावे का, म्हणजे कसं एकीकडे मोठी जर झालं. कोरपड काढलेली इथं आली, इथं आली अहो, जळून नाही गेली ती. हे बघा आम्ही घराजवळची काढून टाकली होती, इथं आल्या. चला चला आता जेवती, पप्पा येतील. औषधांना गेलेत ना पप्पा? चला या.